नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचच्या वतीनं मी अभिजित तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मराठी व्याकरणाच्या A to Z Marathi व्याकरण या सिरीजमधील भाग छत्तीस पाहणार आहे, ज्यामध्ये आपण लिंग विचार हा टॉपिक कव्हर करणार आहे. त्यामुळे जर तुम्ही पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करताय ज्यासाठी मराठी व्याकरण आवश्यक आहे, तर मित्रांनो त्याचा संपूर्ण सराव करण्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण पहा. त्याचबरोबर संपूर्ण A to Z Marathi व्याकरण सिरीज पाहण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करा. त्याचबरोबर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आता सुरुवात करूयात आजच्या प्रश्नांना. पहिला प्रश्न आहे, लिंग याचा अर्थ टिंबटिंब असा होतो. या ठिकाणी पाहायचं आहे आपण काय पाहिलं, शब्दांच्या जाती, त्यामध्ये कोणत्या कोणत्या होत्या, तर नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, त्यासोबतच चार अव्यय होती. तर या ठिकाणी पहा, जेव्हा आपल्याला त्या नामाच्या रूपामध्ये होणारा बदल पाहायचा असतो तेव्हा तो कोणत्या कोणत्या प्रकारे होतो, तर तो वचनानुसार होतो किंवा लिंगानुसार होतो. मग या ठिकाणी पाहायचं आहे आजच्या टॉपिकमध्ये आपण काय पाहणार आहे, लिंग या टॉपिकवरील सर्वच्या सर्व महत्त्वाचे प्रश्न. या ठिकाणी पहा, पहिला प्रश्न कोणता आहे, लिंग याचा अर्थ टिंबटिंब असा होतो. या ठिकाणी पाहायचं आहे लिंग हा शब्द किंवा लिंग ही गोष्ट काय करते, तर एखाद्या सजीवाचं किंवा निर्जीव वस्तूचं पुरुष किंवा स्त्री या प्रकारे विभाजन करते किंवा वर्गीकरण करते. मग या ठिकाणी ते काय असतं, तर लिंग हे त्या नामाची खूण असतं, चिन्ह असतं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, लिंग याचा अर्थ काय होणार आहे, खूण किंवा चिन्ह. म्हणजे पर्याय तीन दोन्ही हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे पहा दुसरा प्रश्न काय आहे, मराठीमध्ये एकूण किती लिंग मानली जातात. या ठिकाणी पाहायचं आहे मराठीमध्ये एकूण तीन लिंग आहेत. पहिलं पुल्लिंग, दुसरं स्त्रीलिंग आणि तिसरं नपुंसकलिंग. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय एक, मराठीमध्ये एकूण तीन लिंग आहेत. ठीक आहे, प्रश्न क्रमांक तीन, कधी कधी आकार, शक्ती, कठोरपणा, राकटपणा हे गुणधर्म असणाऱ्या वस्तूंना आपण टिंबटिंब मानतो. या ठिकाणी पाहायचं आहे आपण काय पाहिलं आहे की पुरुषामध्ये काय असतं, तर कठोरपणा असतो, राकटपणा असतो, शक्ती असते. तर मित्रांनो यामुळेच ज्या शब्दांमधून शक्ती, कठोरपणा, राकटपणा यांचा बोध होतो त्या शब्दांना काय म्हणतो आपण? तर ते शब्द पुल्लिंगी आहेत असं म्हणतो. म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय? आकार, शक्ती, कठोरपणा, राकटपणाचे गुणधर्म असणाऱ्या वस्तूंना काय म्हणायचं? पुल्लिंगी म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक आहे. त्याविरुद्ध काय असतं? तर लहान आकार, कोमलपणा, देखणेपणा, सौम्यपणा आणि चंचलता कशामध्ये असते? तर एका स्त्रीमध्ये असते. म्हणून काय म्हणतो, ज्या वस्तूंमध्ये हे गुण दिसतात त्या वस्तूंना काय म्हणायचं? स्त्रीलिंगी वस्तू म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय दोन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक पाच, योग्य जोडी ओळखा. या ठिकाणी पहा रुमाल नपुंसकलिंग. या ठिकाणी पहा रुमाल आपण काय म्हणतो? तो रुमाल. आणि लक्षात ठेवायचं, जर आपण तो म्हटलं तर पुल्लिंग, ती म्हटलं तर स्त्रीलिंग आणि जर ते म्हटलं तर नपुंसकलिंग. ठीक आहे. मग या ठिकाणी पहा तो रुमाल पुल्लिंग म्हणजे पहिली जोडी चुकीची आहे. दोन पहा पगडी, पगडी काय असते? ती पगडी म्हणजे या ठिकाणी स्त्रीलिंग म्हणजे ही देखील ही जोडी देखील चुकीची आहे. आणि पागोटे आपण काय म्हणतो पागोट्याला? ते पागोटे म्हणजे या ठिकाणी ते असेल तर नपुंसकलिंग म्हणजे तिसरी जोडी काय योग्य आहे, बरोबर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सहा, खालीलपैकी कोणता शब्द कमीत कमी दोन लिंगांमध्ये वापरला जातो? या ठिकाणी पाहायचं आहे तर वेळ आपण काय म्हणतो? तो वेळ किंवा ती वेळ, म्हणजे या ठिकाणी वेळ हा शब्द पुल्लिंगी आणि स्त्रीलिंगी दोन लिंगांमध्ये वापरला जातोय. ठीक आहे. त्याचबरोबर वेल, तो वेल ती वेल म्हणजे या ठिकाणी हा शब्द देखील दोन लिंगांमध्ये वापरला जातोय. आणि पोर, ते पोर, तो पोर, ती पोर हा तर तीन लिंगांमध्ये वापरला जातोय. म्हणजे या ठिकाणी वरील तिन्ही शब्द आहेत ते दोन किंवा अधिक लिंगांमध्ये वापरले जात आहेत. म्हणजे पर्याय चार वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सात, पुढीलपैकी योग्य विधान निवडा. सामान्यतः या ठिकाणी पहा सामान्यतः आकारांत नामे पुल्लिंगी असतात, बरोबर. ईकारांत नामे स्त्रीलिंगी असतात, हे देखील बरोबर. जसं की कुत्रा पुल्लिंगी, त्यासोबतच कुत्री स्त्रीलिंगी आणि एकारांत नामे नपुंसकलिंगी असतात, हे देखील बरोबर. म्हणजे आपलं उत्तर काय? सामान्यतः वरील सर्व विधाने योग्य असतात. पर्याय चार आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक आठ, जेव्हा सजीव प्राण्यांतील एखादा नर आहे की मादी आहे हे सांगता येत नाही तेव्हा ते टिंबटिंब मानले जाते. या ठिकाणी पाहायचं आहे, जेव्हा सजीव प्राण्यांमध्ये एखादा नर आहे किंवा मादी आहे सांगता येत नाही त्यावेळी काय म्हणायचं त्याला? ते हे सर्वनाम वापरून नपुंसकलिंगी घोषित करून टाकायचं. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? जर सजीवाचं लिंग समजत नसेल तर त्यावेळी त्याला काय म्हणायचं? नपुंसकलिंगी म्हणायचं. म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. काय करायचं त्यासाठी? ते हे सर्वनाम वापरायचं. जर तो वापरलं तर पुल्लिंगी, ती वापरलं तर स्त्रीलिंगी आणि ते वापरलं तर नपुंसकलिंगी. उदाहरणार्थ आपण म्हटलं की कुत्रे, तर या ठिकाणी समजतंय का कुत्रे म्हणजे कुत्री आहे की कुत्रा आहे? नाही समजत आहे. म्हणजे या ठिकाणी काय होतंय, नर की मादी समजत नाही, म्हणून त्याला काय म्हणायचं, कुत्रे हा शब्द नपुंसकलिंगी आहे. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक नऊ, निर्जीव वस्तूंच्या मागे कोणत्या सर्वनामाचा वापर करून आपण त्यांचे लिंग ठरवतो? आपण काय पाहिलं, आपण वस्तूंच्या किंवा नामांच्या मागे तो, ती, ते, हा, ही, हे, जो, जी, जे ही सर्वनाम वापरून त्या वस्तूचं किंवा त्या नामाचं लिंग ठरवू शकतो. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय चार, वरील सर्व. तो मुलगा, ती मुलगी, ते मूल. ठीक आहे. त्याच प्रकारे हा मुलगा, ही मुलगी, हे मूल. आता म्हटलं की आपण जो मुलगा, जी मुलगी, जे मूल, तर या ठिकाणी देखील हे तिन्ही शब्द काय आहेत, आपल्याला लिंग ठरवण्यासाठी वापरता येऊ शकतायत. ठीक आहे. प्रश्न क्रमांक दहा, आकारांत प्राणीवाचक पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप टिंबटिंब होते. या ठिकाणी पाहायचं आहे, आकारांत प्राणीवाचक पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंगी रूप आहे ते जास्तीत जास्त वेळा इकारांत होतं, म्हणजे पर्याय तीन आपलं उत्तर आहे. उदाहरणार्थ मुलगा आकारांत आहे आणि स्त्रीलिंगी रूप काय होणार आहे, मुलगी. कुत्रा आकारांत, स्त्रीलिंगी रूप कुत्री. ठीक आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक बारा, अकारांत प्राणीवाचक पुल्लिंगी नामाची स्त्रीलिंगी रूपे टिंबटिंब होतात. या ठिकाणी पहा, आकारांत किंवा इकारांत प्राणीवाचक पुल्लिंगी नामाची जी स्त्रीलिंगी रूपे आहेत ती कशी होतील, तर ती नेहमी किंवा जास्तीत जास्त वेळा इकारांत होतील. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. उदाहरणार्थ काय, तर दासचं स्त्रीलिंगी रूप दासी, म्हणजे अकारांतचं इकारांत झालं. बेडूकचं बेडकी, तरुणचं तरुणी. काय होतंय, अकारांत पुल्लिंगी नामाचं स्त्रीलिंगी रूप कसं होतं, इकारांत होतं. ठीक आहे.
आता या ठिकाणी आपण महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव ऑलरेडी करत आहोत. त्यासोबतच जर तुम्हाला पोलीस भरती, तलाठी भरती या परीक्षांसाठी दररोज शंभर प्रश्नांची क्विज सोडवायची आहे तर त्यासाठी काय करायला लागेल, तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून आपलं Telegram चॅनल जॉईन करायला लागेल. कारण आपण आपल्या Telegram चॅनलवर दररोज सरावासाठी शंभर प्रश्न देत आहोत. त्यामुळे जर तुम्हाला असं वाटत असेल की जास्तीत जास्त सराव करावा तर तुम्ही ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल नक्की जॉईन करा. आपल्या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. त्यासोबतच आपलं चॅनल जॉईन करण्याचा आणखी एक फायदा होणार आहे की आपल्याला सराव प्रश्नांसोबतच दररोज महत्त्वाच्या अपडेट्स आणि चालू घडामोडी यांचा देखील सराव करता येणार आहे. त्यामुळे जर तुम्ही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहात तर आपलं चॅनल नक्की जॉईन करा. चॅनलची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. लिंक जर ओपन होत नसेल तर दिलेल्या नंबरवर जॉईन असा मेसेज पाठवा. पुढे पहा,
प्रश्न क्रमांक तेरा, आकारांत प्राणीवाचक पुल्लिंगी नामाचे नपुंसकलिंग टिंबटिंब कारांत होते. या ठिकाणी आपण आताच काय पाहिलं की आकारांत पुल्लिंगी नामाचं स्त्रीलिंगी रूप आहे ते ई कारांत होतं. त्याचबरोबर जर आकारांत पुल्लिंगी नाम असेल तर त्याचं नपुंसकलिंगी रूप कसं होईल, तर ते नपुंसकलिंगी रूप आहे ते एकारांत होतं. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय दोन. उदाहरण उदाहरण काय पाहता येईल याचं, मुलगाचं मुलगे आणि कुत्राचं कुत्रे. ठीक आहे, आपण पाहिलं कुत्रे काय असतं तर नपुंसकलिंग असतं. कुत्रा पुल्लिंगी, कुत्री स्त्रीलिंगी आणि कुत्रे नपुंसकलिंगी. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक चौदा, पदार्थवाचक पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंग होताना टिंबटिंब प्रत्यय लागून होते. या ठिकाणी पाहायचे आहे, जर पदार्थवाचक पुल्लिंगी नाम आकारांत असेल तर त्याचं स्त्रीलिंगी रूप आहे ते इकारांत होतं. उदाहरणार्थ खडासाठी खडी, सुरासाठी सुरी. ठीक आहे, म्हणजे आपलं उत्तर या ठिकाणी काय असणार आहे, पदार्थवाचक पुल्लिंगी नामाचे स्त्रीलिंग इकारांत, पर्याय दोन. ठीक आहे, प्रश्न क्रमांक पंधरा, संस्कृतमधून मराठीत आलेल्या नामांची स्त्रीलिंगी रूपे टिंबटिंब कारांत होतात. या ठिकाणी पहा, संस्कृतमधून मराठीमध्ये आलेल्या नामांची स्त्रीलिंगी रूपं आहेत ती नेहमी इकारांत होतात. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. तर मित्रांनो, जर तुम्हाला याचा पूर्ण तक्ता हवा असेल की अकारांत पुल्लिंगी, अकारांत स्त्रीलिंगी किंवा अकारांत पदार्थवाचक, अकारांत प्राणीवाचक यांचा तक्ता हवा असेल तर तो तुम्हाला आपल्या Telegram चॅनलवर मिळून जाईल. Telegram चॅनल जॉईन करण्यासाठी लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक सोळा, परभाषेतून आलेल्या शब्दांचे लिंग कशावरून ठरवतात. या ठिकाणी पहा, जर एखादा शब्द परभाषेतून मराठीमध्ये आला तर त्याचं लिंग कसं ठरवायचं, तर त्या शब्दाचा मराठीमध्ये जो काय अर्थ आहे त्या अर्थाचं जे लिंग असेल ते त्या शब्दाला द्यायचं. म्हणजे या ठिकाणी आपलं उत्तर काय असणार आहे, पर्याय तीन. त्याच अर्थाच्या मराठी शब्दावरून परभाषेतून आलेल्या शब्दाचे लिंग ठरवता येईल. उदाहरणार्थ काय, इंग्लिशमध्ये काय म्हणतो आपण बूट आणि मराठीमध्ये काय म्हणतो जोडा. जोडा कसा शब्द आहे, पुल्लिंगी आहे, म्हणून या ठिकाणी बूटला काय म्हणणार आपण पुल्लिंगी. त्यासोबतच आणखी काय सांगता येईल तर पेन्सिल. पेन्सिलचं मराठी रूप कोणतं किंवा मराठी शब्द कोणता, लेखणी. आणि लेखणी कसा आहे, स्त्रीलिंगी आहे, म्हणून या ठिकाणी पेन्सिलला देखील आपण स्त्रीलिंगी मानतो. ठीक आहे, प्रश्न क्रमांक सतरा, सामासिक शब्दाचे लिंग टिंबटिंबच्या लिंगावरून ठरवले जाते. या ठिकाणी पहा, सामासिक शब्दामध्ये काय झालेलं असतं, दोन किंवा अधिक शब्द एकत्र आलेले असतात आणि सामासिक शब्द तयार झालेला असतो. तर मित्रांनो, या ठिकाणी सामासिक शब्दाचं लिंग ठरवताना ते नेहमी त्याच्या शेवटच्या पदावरून, शेवटच्या शब्दावरून ठरवतात. म्हणजे आपलं उत्तर काय, पर्याय दोन. सामासिक शब्दाचे लिंग ठरवताना शेवटच्या पदावरून ठरवले जाते. पर्याय दोन आपलं उत्तर आहे. त्यासोबतच पहा, याचं उदाहरण काय असेल तर समजा साखर भात. विग्रह कसा होतो, साखर घालून केलेला भात. या ठिकाणी दुसरं पद कोणतं आहे, भात आहे. शेवटचं पद भात आहे आणि भाताचं लिंग काय असतं, तो भात म्हणजे पुल्लिंग. म्हणून आपण काय म्हणणार, साखर भात देखील पुल्लिंग. त्यासोबतच मीठ भाकरी, याच्यामध्ये काय होतंय, मीठ भाकरी, भाकरी हा शब्द स्त्रीलिंगी आहे म्हणून या ठिकाणी मीठ भाकरी काय होणार, स्त्रीलिंगी शब्द होणार. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठरा, कुत्रा या नामाचे अनुक्रमे स्त्रीलिंगी व नपुंसकलिंगी रूप पर्यायातून निवडा. या ठिकाणी पहा, कुत्रा पुल्लिंगी आहे, स्त्रीलिंगी काय होणार आहे, आकारांतचं इकारांत म्हणजे कुत्री, आणि नपुंसकलिंगी काय होणार, एकारांत म्हणजे कुत्राचं कुत्रे. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे, कुत्री कुत्रे, पर्याय दोन. ठीक आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, खालील पर्यायातून अयोग्य जोडी ओळखा. या ठिकाणी पाहायचं आहे पाटीलचं स्त्रीलिंगी रूप पाटलीन. काही वेळा काय होतं तर काही विशिष्ट नामांचं स्त्रीलिंगी रूप होताना ते नेहमी ई न कारांत होतं. मग या ठिकाणी पाटीलचं काय होतं, पाटलीन, सुतारचं सुतारीन, हत्तीचं हत्तीन, त्यासोबतच कुंभारचं कुंभारीन. ठीक आहे, या प्रकारे इन प्रत्यय लागून शब्दांच्या जोड्या तयार होतात. म्हणजे आपलं उत्तर काय असणार या ठिकाणी, कोणतीही जोडी अयोग्य नाही, म्हणून पर्याय चार यापैकी नाही हे आपलं उत्तर आहे. पुढे पहा प्रश्न क्रमांक वीस, पुल्लिंगी स्त्रीलिंगी अयोग्य जोडी ओळखा. या ठिकाणी पहा हंस हंसी, आपण काय पाहिलं होतं की अकारांत पुल्लिंगी नामाचं स्त्रीलिंगी रूप कसं होणार आहे, इकारांत होणार आहे, म्हणजे हंसचं हंसी बरोबर, हरिणचं हरिणी बरोबर, वानरचं वानरी हे देखील बरोबर. म्हणजे आपलं उत्तर काय या ठिकाणी सर्व जोड्या योग्य आहेत म्हणून पर्याय चार यापैकी नाही हे आपलं उत्तर असणार आहे, कोणतीही जोडी अयोग्य नाही. प्रश्न क्रमांक एकवीस, आरसा या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते? या ठिकाणी पाहायचं आहे आरसा हा काय आहे, पदार्थवाचक नाम आहे. आणि मित्रांनो आपण काय पाहिलं, आकारांत पदार्थवाचक नामाचं स्त्रीलिंगी रूप काय होणार आहे, इकारांत होणार आहे, म्हणजे आरसाचं आरसी, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. ठीक आहे.
प्रश्न क्रमांक बावीस, संस्कृतमधून आलेली नामे व त्यांची स्त्रीलिंगी रूपे यांच्या योग्य जोड्या निवडा. राजा राज्ञी, या ठिकाणी पहा राजाचं स्त्रीलिंगी रूप काय होतं? राज्ञी, हे बरोबर आहे. विद्वानचं विदुषी, बुद्धिमानचं बुद्धिमती, म्हणजे या ठिकाणी वरीलपैकी सर्व जोड्या योग्य आहेत, म्हणजे पर्याय चार वरील सर्व हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे, या ठिकाणी पहा राजा राज्ञी, विद्वान विदुषी, बुद्धिमान बुद्धिमती, त्यासोबतच युवा युवती, ग्रंथकर्ता ग्रंथकर्ती, गृहस्थ गृहिणी, धनवान धनवती. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक तेवीस, दाता स्त्रीलिंगी करा. या ठिकाणी पहा दाताचं स्त्रीलिंगी रूप काय होणार आहे? दात्री, पर्याय तीन आपलं उत्तर आहे. त्यासोबतच त्याच प्रकार शब्द असतो विधाता, त्याचं काय होणार आहे? विधात्री. ठीक आहे, पुढे पहा प्रश्न क्रमांक चोवीस, पुल्लिंगी स्त्रीलिंगी नामांची योग्य जोडी ओळखा. बोका भाटी बरोबर आहे, बोका भाटी बरोबर, उंट सांडणी हे देखील बरोबर आणि खोंड कालवड हे देखील बरोबर. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? वरीलपैकी सर्व जोड्या या योग्य आहेत, म्हणजे पर्याय चार हे आपलं उत्तर आहे.
थांबा आणि स्किप न करता पूर्ण माहिती व्यवस्थित पहा. जर तुम्ही दोन हजार पंचवीसमध्ये होणाऱ्या पोलीस भरतीसाठी तयारी करत आहात आणि त्यासाठी तुम्हाला महत्त्वाचे प्रश्न आणि महत्त्वाच्या प्रश्नपत्रिकांचा सराव करायचा आहे, तर तुमच्यासाठीच ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच घेऊन आलेला आहे पंचवीस रुपयांमध्ये दहा प्रश्नपत्रिकांचा संच, ज्यामध्ये तुम्हाला दहा प्रश्नपत्रिका फक्त पंचवीस रुपयांना मिळणार आहेत आणि त्यामध्ये तुम्हाला प्रत्येक प्रश्नाचं संपूर्ण डिटेलमध्ये स्पष्टीकरण मिळणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव करायचा आहे आणि चांगले गुण मिळवायचे आहेत तर तुम्ही हा संच नक्की विकत घ्या. जर तुम्हाला हा संच कसा आहे हे पाहायचं असेल तर तुम्हाला त्यासाठी एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये दिली जाईल. त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या कॉन्टॅक्ट ध्येयाधिकारी या लिंकवरून Telegram वर आपल्या ॲडमिनला डेमो असा मेसेज पाठवायचा आहे. त्यानंतर ॲडमिन तुम्हाला एक डेमो प्रश्नपत्रिका फ्रीमध्ये देईल. ती प्रश्नपत्रिका पहा, सोडवा आणि आवडल्यास तुम्ही हा संच विकत घेऊ शकता.
प्रश्न क्रमांक पंचवीस, दीर या शब्दाचा विरुद्ध लिंगी शब्द निवडा. या ठिकाणी पहा दीर हा कोण असतो? नवऱ्याचा भाऊ. ठीक आहे, त्यासोबतच मित्रांनो दीर, दीराच्या पत्नीला काय म्हणायचं आपण? दीराच्या पत्नीला म्हणायचं जाऊ, म्हणजे या ठिकाणी दीरला विरुद्ध लिंगी शब्द कोणता? जाऊ, पर्याय एक. ठीक आहे, त्याचबरोबर नवऱ्याच्या बहिणीला काय म्हणायचं? नणंद म्हणायचं. पुढे पहा प्रश्न क्रमांक सव्वीस, क्लास या परभाषिक शब्दाचे लिंग ओळखा. या ठिकाणी पाहायचं आपण काय पाहिलं होतं, जेव्हा एखादा शब्द दुसऱ्या भाषेमधून मराठीमध्ये येतो तेव्हा त्याचं लिंग कसं ठरवायचं, तर त्याच अर्थाचा मराठीमध्ये कोणता शब्द आहे तो पाहायचा आणि मित्रांनो त्या मराठीमधील शब्दाचं जे लिंग असेल ते लिंग त्या परभाषिक शब्दाला द्यायचं. म्हणजे या ठिकाणी पहा क्लास, क्लास म्हणजे काय? वर्ग. आणि वर्गला काय म्हणतो आपण? तो वर्ग. म्हणजे वर्ग काय आहे? पुल्लिंगी आहे. म्हणून या ठिकाणी क्लास देखील काय असणार आहे? पुल्लिंगी. म्हणजे आपलं उत्तर काय असणार आहे? पर्याय एक पुल्लिंगी. क्लास या परभाषिक शब्दाचं लिंग कोणतं? पुल्लिंग. ठीक आहे. प्रश्न क्रमांक सत्तावीस, मीठ भाकरी या शब्दाचे लिंग कोणते? या ठिकाणी पहा मीठ भाकरी हा काय आहे? सामासिक शब्द आहे. आणि आपण काय पाहिलं? सामासिक शब्दाच्या सामासिक शब्दाचं लिंग जर ठरवायचं असेल तर ते कसं ठरवायचं? तर त्यामधील जे शेवटचं पद आहे त्याचं जे लिंग असेल ते लिंग त्या पूर्ण शब्दाला द्यायचं. उदाहरणार्थ काय, मीठ भाकरीमध्ये शेवटचं पद कोणतं आहे? शेवटचा शब्द कोणता आहे? भाकरी. आणि भाकरी काय असते? स्त्रीलिंगी असते. म्हणून या ठिकाणी मीठ भाकरीला काय म्हणायचं? स्त्रीलिंगीच म्हणायचं. म्हणजे आपलं उत्तर पर्याय एक. ठीक आहे. प्रश्न क्रमांक अठ्ठावीस, गायरान या शब्दाचे लिंग ओळखा. या ठिकाणी पहा आपण काय पाहिलं होतं की एखादा सामासिक शब्द असेल तर त्यावेळी काय करायचं? तर त्या सामासिक शब्दातील शेवटचं पद किंवा शेवटचा जो शब्द आहे त्या शब्दाचं लिंग आहे ते सामासिक शब्दाला देऊन टाकायचं. मग या ठिकाणी पहा गायरान म्हणजे शेवटचं पद कोणतं? रान. आणि मित्रांनो रानचं लिंग कोणतं आहे? रान हे नपुंसकलिंगी आहे. म्हणून या ठिकाणी काय म्हणायचं? गायरान हा शब्द नपुंसकलिंगी असणार आहे. म्हणजे पर्याय दोन आपलं उत्तर आहे. प्रश्न क्रमांक एकोणतीस, बाग, ढेकर, पोर, वेळ या शब्दांचे लिंग पर्यायातून निवडा. या ठिकाणी पहा बाग, ती बाग, ठीक आहे, तो बाग. या ठिकाणी काय होतंय तर बाग हा शब्द पुल्लिंगी आलाय की स्त्रीलिंगी आलाय तो वाक्यामध्ये आल्याशिवाय कळणार नाही. त्याच प्रकारे ढेकर आली, ढेकर आला या ठिकाणी देखील हा पुल्लिंगी आहे की स्त्रीलिंगी आहे हे वाक्यामध्ये वापरल्याशिवाय कळणार नाहीये. तसंच पोर आणि वेळसाठी देखील आहे. पोर, तो पोर, ती पोर, ते पोर, त्याच प्रकारे तो वेळ, ती वेळ. या ठिकाणी सर्वच्या सर्व उदाहरणं कशाचे आहेत तर या ठिकाणी यांचं निश्चित लिंग सांगता येत नाही. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार. जोपर्यंत वाक्यामध्ये उपयोग होत नाही तोपर्यंत याचं निश्चित लिंग सांगता येणार नाहीये. ठीक आहे. प्रश्न क्रमांक तीस पहा, योग्य जोडी ओळखा. गरुड, टोळ, सुरवंट. या ठिकाणी पहा काही शब्द असे आहेत ज्यांचं कधीही स्त्रीलिंगी रूप होत नाही. उदाहरणार्थ गरुड, टोळ, सुरवंट. म्हणजे या ठिकाणी हे तिन्ही काय आहेत? पुल्लिंगी आहेत. ठीक आहे, बरोबर आहे. उ, घार, घुस, जळू. मित्रांनो हे शब्द देखील नेहमी स्त्रीलिंगामध्ये असतात, त्यांचं पुल्लिंग किंवा नपुंसकलिंग होत नाही. मग या ठिकाणी उ, घार, घुस, जळू स्त्रीलिंगी हे देखील बरोबर आहे. तसेच पुस्तक, झाड, घर. या ठिकाणी पहा पुस्तक, झाड, घर यांचं देखील लिंग बदललं जात नाही म्हणून या ठिकाणी हे काय आहेत? नपुंसकलिंगी. म्हणजे या ठिकाणी तिन्ही जोड्या काय आहेत? योग्य आहेत. म्हणजे आपलं उत्तर पर्याय चार वरील सर्व. ठीक आहे. गरुड, टोळ, सुरवंट पुल्लिंग, उ घार घुस जळू स्त्रीलिंग आणि पुस्तक झाड घर नपुंसकलिंग. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, हे होते आजचे A to Z Marathi व्याकरण या सिरीजमधील लिंग विचार या पाठावरील महत्त्वाचे प्रश्न. जर तुम्हाला आजचे प्रश्न समजले असतील, प्रश्नांची माहिती समजली असेल तर या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. त्याचबरोबर आपले जे कोणी मित्रमैत्रिणी पोलीस भरती, तलाठी भरती किंवा इतर कोणत्याही स्पर्धा परीक्षांसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासोबत हा व्हिडिओ आणि आपलं चॅनल शेअर करा. त्याचबरोबर याचसारखे आणखी व्हिडिओ पाहून मराठी व्याकरणाचा संपूर्ण टॉपिक वाईज सराव करण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंच या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवर अपलोड करण्यात येणारे व्हिडिओ आणि इतर माहिती तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचावी यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि ऑलवर सेट करा. तसेच मित्रांनो, लवकरच आपली ॲप येणार आहे, त्यामुळे त्या ॲपमध्ये सामील होण्यासाठी ध्येयाधिकारी स्पर्धा परीक्षा मंचचं Telegram चॅनल आधी जॉईन व्हा. त्यावर तुम्हाला ॲपची लिंक लवकरात लवकर देण्यात येणार आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या भागासोबत. जय हिंद, जय महाराष्ट्र.